नमस्कार. सव्वीस फेब्रुवारी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा आत्मसमर्पण दिन. या दिनानिमित्त ही विशेष प्रस्तुती. मरणाला भीक मागणारे नव्हे, तर मृत्यूला कवटाळून स्वातंत्र्यासाठी झुंजणारेच खरे क्रांतिकारक असतात, या शब्दांनी ज्यांनी भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासात अमिट ठसा उमटवला, अशा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांच्या जीवनगाथेकडे आज आपण डोळसपणे पाहणार आहोत. सावरकरांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी नाशिक जिल्ह्यातील भगूर गावात झाला. अगदी बालपणापासूनच त्यांच्या मनात देशभक्तीचे बीज पेरले गेले होते. वयाच्या चौदाव्या वर्षीच त्यांनी आपल्या शाळेमध्ये वंदे मातरमचा नारा देत विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य लढ्यासाठी जागृत केले. ही केवळ घोषणाच नव्हती, तर एका उदयोन्मुख क्रांतिकारकाच्या हृदयातील ज्वालाग्राही भावना होती. पण हे देशप्रेम फक्त भावनांपुरते मर्यादित नव्हते, ते क्रियेपर्यंत नेणारे होते. सावरकरांना ठाऊक होते की भारताच्या स्वातंत्र्यासाठी केवळ प्रार्थना पुरेशा नाहीत, त्यासाठी आगीच्या ज्वाळेत होरपळून जावे लागेल. सावरकरांचा संघर्ष केवळ त्यांचाच नव्हता, त्यांच्या विचारधारेमुळे त्यांचे संपूर्ण कुटुंब ब्रिटिश सत्तेच्या रागाचा बळी ठरले. त्यांच्या मोठ्या भावाला म्हणजे बाबाराव सावरकरांना देखील अंदमानच्या काळ्या पाण्याच्या शिक्षेस सामोरे जावे लागले. पत्नी यमुनाबाई आणि त्यांच्या लहान मुलांनी समाजाच्या टीका, आर्थिक हालअपेष्टा आणि राजकीय दबाव सहन केला. आणि तरीही तरीही एकही तक्रार नाही, एकही खंत नाही. कारण त्यांच्यासाठी सावरकर फक्त घरातील सदस्य नव्हते, तर भारत मातेच्या मुक्तीसाठी लढणारा एक दिव्य योद्धा होता. सावरकरांचा दृष्टिकोन केवळ राजकीय नव्हता, तो सामाजिक आणि वैज्ञानिकही होता. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की भारताची प्रगती अंधश्रद्धा आणि जातीय भेद मिटवल्याशिवाय होणार नाही. cellularjailच्या कठोरतेतही त्यांनी विज्ञानवादी विचारांची मशाल जिवंत ठेवली. ते म्हणत, जर विज्ञानाने काही गोष्ट खोटी ठरवली तर धर्माने ती स्वीकारलीच पाहिजे. या विचारांनी त्यांनी एका आधुनिक प्रगत भारताची संकल्पना मांडली होती.
लंडन, जिथे त्यांनी कायद्याचे शिक्षण घेतले, पण शिक्षण हे त्यांच्या दृष्टीने क्रांतीची तयारी होती. इंडिया हाऊस या क्रांतिकारकांचे केंद्र त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत झाले. इथे त्यांनी आपल्या क्रांतिकारी लिखाणातून ब्रिटिश साम्राज्याच्या पायाखालची जमीन हादरवली. त्यांच्या अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर या पुस्तकाने पहिल्या स्वातंत्र्य युद्धाला बंड नाही तर स्वातंत्र्य लढा ठरवलं. पण ब्रिटिश सत्तेने त्यांना गप्प बसवण्यासाठी कारस्थान रचले. अटक, खटला आणि शिक्षेचा निकाल, काळ्या पाण्याची शिक्षा. अकरा वर्षे अंदमानच्या cellularjailमध्ये तुटलेल्या साखळ्यांनी हातपाय आखडलेले, दिवसाला तीस तीस पाऊंड नारळाचे तेल दळायचे, श्रम, उपाशीपोटी हाल अपेष्टा, आणि तरीही एका शब्दानेही न खचता त्यांनी कारागृहाच्या भिंतीवर कवितांचे शिलालेख कोरले. जयोस्तुते श्री महामंगले या ओळी आजही त्या भिंतीवर त्यांच्या अपरिमित इच्छाशक्तीची साक्ष देतात. सावरकर आणि लोकमान्य टिळक या दोन झंझावातांचा संगम होता. सावरकरांचे प्रेरणास्थान लोकमान्य टिळक. टिळकांचा स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हा नारा सावरकरांच्या विचारांमध्ये ठासून भरला होता. पण सावरकरांचे स्वप्न अधिक उग्र होते. ते म्हणत, स्वराज्य नव्हे तर पूर्ण स्वातंत्र्य हवे आहे. टिळकांचे राजकीय धोरण आणि सावरकरांचे क्रांतिकारक विचार यांचा संगम भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा गतिमान प्रवाह ठरला. सावरकर आणि गांधीजींमध्ये स्पष्ट मतभेद होते. गांधीजी अहिंसात्मक लढ्याचे समर्थक होते, तर सावरकरांचे मत होते की अत्याचाराशी अहिंसा कशी चालेल. सावरकरांसाठी शस्त्रधारी संघर्ष आवश्यक होता. तरीही दोघांच्याही मार्गांचा अंतिम उद्देश एकच होता, भारताचे स्वातंत्र्य. सावरकरांनी गांधीजींचा आदर राखला, पण आपले विचार बदलले नाहीत, कारण त्यांचा विश्वास होता, स्वातंत्र्य ही मागायची नाही तर लढून मिळवायची गोष्ट आहे. आणि शेवटी एकवीस दिवस आत्मार्पणाचा अद्वितीय निर्णय. एकोणावीसशे सहासष्ट साल सावरकरांनी जगाला आश्चर्यचकित करणारा निर्णय घेतला, आत्मार्पण. त्यांचे जीवनकार्य पूर्ण झाले आहे असे त्यांना वाटले. त्यांनी अन्नपाण्याचा त्याग केला.
मृत्यूच्या भीतीने जगणे हे माझ्या स्वभावात नाही, असे ते म्हणाले. सव्वीस फेब्रुवारी एकोणावीसशे सहासष्ट रोजी अखेरचा श्वास घेत त्यांनी आपल्या जीवनयात्रेचा पूर्णविराम दिला. स्वातंत्र्यवीर सावरकर हे केवळ नाव नव्हते, ते एक ज्वालाग्राही विचार होते, एक विद्रोही चेतना होते आणि एक वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले राष्ट्रभक्त होते. आज त्यांच्या आत्मसमर्पण दिनी आपण त्यांच्या जीवनाच्या या तेजस्वी गाथेला मनपूर्वक मुजरा करूया. त्यांचे विचार, त्यांचा संघर्ष आणि त्यांचा त्याग हा आपल्या पिढ्यांसाठी नेहमीच प्रेरणेचा स्रोत राहील.